नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आत्ताच्या क्षणाचे काही धक्कादायक अपडेट्स आपण घेत आहोत. बदलापूर पूर्व घोरपडे चौक याच ठिकाणी एका बंगल्यामध्ये काल चोरी झालेली आहे आणि त्या चोराला देखील पकडण्यात आलेला आहे, आता पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलेला आहे. या संदर्भात सर्व अपडेट्स आपण घेणार आहोत. बदलापूर पूर्व परिसरामध्ये घोरपडे चौकातच एक बंगला आहे, त्याच ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी कोणी सध्या राहत नव्हते. जे कुटुंब आहे ते अधूनमधून या ठिकाणी ये जा करत होते. त्याच कुटुंबाच्या घरामध्ये आपण बघत आहात की चोरी जी आहे ती झालेली आहे काल, आणि काल बाराच्या सुमारास, रात्री बाराच्या सुमारास ही चोरी झाल्याचं माहिती मिळते आहे. या ठिकाणचे जे काही स्थानिक आहेत त्यांनी त्या चोराला काल पकडलं देखील आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे. मात्र काय काय चोरी झाली ते आपण आता जर बघत असाल तर या ठिकाणी त्यांचा फक्त फॅन चोरीला गेला आहे असं सांगण्यात आलं. अजून बाकीची जी माहिती आपण कुटुंबाकडून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय. आता हे पोलीस हे जे चोर आहेत नेमके घर यांनी बंगल्यामध्ये एंट्री केली कशी, हे घुसले कसे, तर ग्रिल वगैरे तोडून ते मध्ये आलेले आहेत, गेट वगैरे तोडून, ते सर्व अपडेट्स आपण घेणार आहेत. हे बघा, कपाट वगैरे जे आहेत सगळं आपण जर बघत असाल तर या ठिकाणी चोरीची घटना जी आहे झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि फक्त बारा वाजेच्या सुमाराचा टाइम होता, जास्तही रात्र झालेली नव्हती. मग बारा वाजेच्या सुमारात जर हे चोर असे सर्रासपणे चोरी करत असतील तर याला जबाबदार कोण? त्या चोरांजवळ चाकू देखील होता असं देखील सांगण्यात आलं. आपण इकडे देखील बघूया आणि आपल्यासोबत नागरिक आहेत त्यांच्याशीही आपण संवाद साधणार आहोत. स्थानिक समाजसेवक आहे हर्षल घोरपडे सर, ज्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे, त्यांच्याशी संवाद साधूया आपण की त्यांचं काय म्हणणं आहे ते. हे बघा, या ठिकाणी आपण जर बघत असाल तर संपूर्ण म्हणजे काहीही चोरण्याचा जो आहे ते या चोरट्यांनी प्रयत्न केलेला आहे. हा या ठिकाणी कोणी राहत नव्हतं, कधी कधीतरी जे आहे ते कुटुंब इथे येत होतं. बघा, चोरून काय नेलंय तर हा फॅन चोरून नेलेला आहे अशी माहिती मिळाली की हा फॅन जो आहे तो चोरट्यांनी या ठिकाणी चोरून नेलेला आहे आणि कोणीही राहत नव्हतं, त्यामुळे काही जीवितहानी झाली नाही, परंतु खूप मोठी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडू शकत होती. नशीब की हा बंगला जो आहे तो बंद होता. मध्ये घुसून या ठिकाणी बघा, इथे सुद्धा सगळं बघण्याचा जो आहे त्या चोरट्यांनी प्रयत्न केलेला आहे. हे बघा, हे सगळे हे कपाट जे आहे ते पण पूर्ण काढलंय बाहेर, त्याच्यात काही आहे का हे बघा, हे डबे सुद्धा त्यांनी पूर्ण पूर्ण बघितले की मध्ये काही भेटतंय का त्यांना असं. तर ह्या चोरीच्या घटना ज्या आहेत बदलापूरमध्ये दिवसांदिवस वाढत चाललेल्या आहेत. घोरपडे चौकात ही घटना घडली. घोरपडे चौकात असलेल्या एका बंगल्यामध्ये. आपण बाहेर जाऊया आणि नेमकी लोकेशन काय आहे तेही बघूया. तुम्ही देखील जर तुम्हाला अशा कुठल्याही काही घटना आढळल्या तर तुम्ही लगेचच तत्काळ जे आहे पोलिसांशी संपर्क करा. काल इथले जे काही नागरिक होते त्यांनी त्यांचं सतर्कता दाखवली आणि लवकरच जे आहे समय सूचकता दाखवून पोलिसांशी देखील संपर्क केला. काय आहे संपूर्ण माहिती, नेमकं काय घडलं, कधी घडलं, आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत समाजसेवक हर्षल घोरपडे सर असणार आहे, त्यांच्याशी. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय घडलं काल रात्री आणि कितीच्या सुमारासची वेळ होती?
काल पावणे बाराच्या दरम्यान इथे चोरी झाली. पहिले मला संजय चौधरी जे आपले नगरपालिकेचे शेजारी राहतात त्यांचा फोन आला, तर मी लगेच आलो आणि पोलिसांचं पण लँडलाईन ट्राय करत होतो, पण बिझी येत असल्यामुळे तिथं काय लागला नाही मला. तर मी शंभर नंबरला कंप्लेंट लगेच केली आणि मागच्या बिल्डिंगच्या आदित्य कॉम्प्लेक्समध्ये एक संकेत कदम म्हणून राहतो, एक मित्र, आपला जवळचा मित्रच आहे, त्यांनी बघितला आणि त्यांनी एक चोराला पकडला पहिले. मग त्याला सगळी सगळी पटकन इथले नागरिक आले, त्यांनी त्याला पकडून ठेवला आणि मग त्यांनी काय केलं, दुसरा कुठे ते त्याचा शोध घेऊन दुसरा पुढच्या चौकात होता, त्याच्याकडे थोडी शस्त्र पण होती, त्याला पकडून परत इथे आणला. आणि नंतर असं समजलं काही इथे बाजूला बिर्याणी कॉर्नर आहे, तर ते दहा वाजता तिथे जेवायला गेले होते. पाच जण होते, म्हणजे ऍक्च्युली दोघच जण भेटले, तीन जण अजून फरार आहेत.
दादा, ते दोन जणांना पकडण्यामध्ये म्हणजे हे स्थानिक जे आहे यांनीच हे केलं का?
स्थानिक इथले हे इथले सगळे या गल्लीतली जी लोक आहेत ते असतील, संकेत कदम असतील, त्यांचा सगळा त्यांच्या असतील जरी, पण त्यांनी काय केलं, त्यांची इथे साईड चालू आहे तर तिथे बांबू बिंबू होता, त्यांनी त्यांना हे केला.
त्यांच्याजवळ शस्त्र पण असतील ना मग ते? स्थानिकांच्या समयसूचकतेमुळे ते दोन चोर पकडले गेले. त्यानंतर पोलीस कधी आले, वेळेवर आले?
आले आले पोलीस पण वेळ आले. पोलिसांना काय झालं, ऍक्च्युली घोरपडे चौकात ही बिल्डिंग आड येते, तर ते दोन राऊंड तिथे मारून गेले, पण त्यांना आतमधलं काही समजलं नाही कुठे लोकेशन, आणि आमचे फोन लागत नाही, कारण आम्ही ऑनलाईन कंप्लेंट केले तर ते बोलतो तुमचा पण फोन लागत नव्हता. मग मी स्वतः आम्ही गेलो, पण अर्ध्या रस्त्यात गेलो, समजलं ते इथे आलेले आहेत, मग परत आम्ही इथे आलो.
त्यानंतर काही कळालं का त्या दोन चोरांसोबत ते कोण होते, काय होते?
ते दोन चोरांना रात्री पोलिसांनी मेडिकल करायला नेलं, तिथून पोलिसांना
दादा, ते कोण होते म्हणजे असे भाषेवरून काही कळालं का कोण होते? काही
असं काय ते मराठी भाषेत पण मराठी पण चांगले बोलत होते, हिंदी पण चांगले बोलत होते, पण मुलांनी थोडा माहिती घेतली तर ते बोलले उल्हासनगरला राहतो आम्ही, पण ते काय खरं सांगू शकत नाही, ते पोलिसच माहिती घेतील.
सांगू शकत
आणि इथे कसं आहे, यांचा बंगला आहे त्यांच्या आईचा, ते राहायला ठाण्याला आहेत, त्यांचा ते पहारा करत असतील, कारण आदल्या दिवशी पण ते येऊन गेले होते असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. मग त्यांनी इथे बघितलं असेल कोण नाहीये, मग त्यांनी साडे अकरा वाजता त्यांनी आतमध्ये हे बघा हे तोडून
म्हणजे ते इथून चकरा मारतच असतील.
आणि नंतर ही टेम्पो आहे, टेम्पोचा मागचा लॉक पण तोडायचा प्रयत्न केला त्यांनी, पण ते काय त्यांना नाही थांबलं.
सीसीटीव्ही मध्ये झालंय का सगळं काही?
ते सीसी नाही, ते मुलांनी बघितलं ना तेव्हाच समजलं.
म्हणजे एकंदरीत नागरिकांच्या सतर्कतेमुळे दोन चोर जे आहे ते पकडले गेले. दादा, कोण होते ते, म्हणजे असे तरुण होते, कसे होते ते?
तरुण तरुणच होते, तरुण होते.
पण हे सगळे नशेडी असतील असं त्यांच्या वागण्यावरून आणि याच्यावरून वाट वाटत होतं.
काय चोरीला गेले, काय माहिती मिळाली का अजून आम्हाला? फॅन पर्यंत माहिती
त्यांचं त्यांचं आम्ही बघितलं तर दोन सिलेंडर चोरून नेत होते, एक कूलर आणि एक फॅन ते घेऊन चालले होते. पण तेवढ्यात त्या संकेतनी बघितलं आणि त्यांनी पकडलं. मग ते काय त्यांचा बाकी काय त्याला चोरीला जाऊन दिलेलं नाहीये.
एकदमच नक्कीच.
बाकी आमच्या बाकी सांगतील
एक फॅन नेलाय त्यांनी, बाकी सगळे पाईप्स वगैरे काढून ठेवलेत. असं
कशाचे पाईप काढले त्यांनी?
पाण्याचे, हा पाण्याचे पाईप काढलेत, गिझर नेलाय, एक गिझर एक काढून ठेवलाय.
घरगुती घरगुती कौटुंबिक सगळ्या वस्तू घेऊन गेले.
हा हा हम्म.
असं काही महत्वाच्या वस्तू
नाही असं काही नाही, असं काही आम्ही राहत नव्हतो त्यामुळे आम्ही ठेवलेलंच नव्हतं काही.
काही नुकसान केलं आहे तोडफोड जास्त दुसरे काही
नाही नाही, पाईपच नेलेत फक्त त्यांनी.
नुकसान मेन आहे बघा, मेन डोरचं नुकसान आहे, त्या लॉकचं नुकसान आहे. आणि त्यांनी काय केलं, जेवढ्या ज्या यांच्या जुन्या वस्तू असतील त्या सगळ्या शोधण्यासाठी अस्ताव्यस्त करून ठेवलेल्या आहेत.
दाराची पण वाट लागली.
वरती पण केले का ते? कुटुंबिक चोर वाटतात का म्हणजे असेच नशा?
आता कसं आहे, ऍक्च्युली टोळी असेल ही साधारण. सुरुवातीला तर एकच एकच भेटला, जेव्हा त्यांना लक्षात आलं यांच्यावर दुसरा कोण नाही तेव्हा ते दुसऱ्याला शोधून आणला. नंतर थोड्या वेळाने तो बिर्याणी कॉर्नरवाला आलाय, अजय अजय म्हणून, ते बिर्याणीवाल्याचं नाव देवगण ना, देवगण म्हणून आहे ते बिर्याणीवाले, ते अनिल देवगण, ते आले. त्यांनी सीसीटीव्ही दाखवला का हे माझ्याकडे दहा वाजता बिर्याणी खायला आलेले आणि पाच जण होते ते, त्यांच्याकडे सीसीटीव्ही पण आहे.
आता हे बघणं गरजेचं ठरणार आहे की त्याच्या सीसीटीव्हीत ते दिसतायत का आणि त्याच्यानंतर त्यांचा तपास सुरू होईल का आणि ते पकडले जातील का. दादा, तुमच्या साईडने नागरिकांना काय आव्हान कराल? आपण काल प्रत्यक्षदर्शी बघितलं सर्व काही या ठिकाणी, काय आव्हान?
काही असे संशयादर्शी हालचाली असतील तर तुम्ही त्वरित पोलिसांना कळवा किंवा आम्ही आहेत, पत्रकार आहेत, म्हणजे तुम्ही लगेच कळवा. काही असेल, कधी कधी काय होतं की एखाद्याला दिसतोय का हे चुकीचं होतोय पण कानाडोळा करतो, जाऊ दे राहू दे. पण माझं म्हणणं आहे लगेच पोलिसांना कळवा, त्याला पकडून शिक्षा पण झालीच पाहिजे. त्या समज मिळाल्याशिवाय कोण सुधरू शकत नाही इथे.
धन्यवाद दादा. आपण थोडीशी लोकेशन बघूया आणि खरंच या येथील स्थानिकांचं आपण कौतुक केलं पाहिजे, कारण आज त्यांनी त्या चोराला पकडलं म्हणून आजूबाजूच्या ठिकाणी अनेक घटना ज्या आहेत चोरीच्या घडता घडता राहिल्या, कारण ती चोरी चोरट्यांची टोळी जर आज इथून गेली असती तर ते उद्या दुसऱ्या ठिकाणी याच कुठेतरी गेले असते. तर हे बघा, याच ठिकाणी बांधकाम चालू आहे. इकडून घोरपडे चौकातून ते असे आले असतील आणि इथून जे आहे गेट वगैरे तोडून, या इथे एक जाळी आहे, जाळी तोडून मध्ये गेलेत ते. ते बघा त्या ठिकाणी जाळी आहे आणि ती जाळी तोडून जे आहे ती जाळी हे करून तिथून ते मध्ये गेलेत.
तर ह्या घटना, अशा धक्कादायक घटना बदलापूर शहरामध्ये घडत आहेत. पोलिसांच्या स्वाधीन त्यांना आता केलेलं आहे. कुटुंबातील काही जे नागरिक आहेत ते देखील आता पोलिसांच्याच इथे गेलेले आहेत आणि नेमकी काय आता तपास सुरू आहे ते आपल्याला त्यांच्याशी संवाद साधल्याच्या नंतर माहिती पडेल. तुम्ही सुद्धा जर बदलापूर शहरामध्ये तुम्हाला कुठेही काही असं काही आढळलं तर कृपा करून तत्काळ जे आहे पोलिसांना संपर्क करण्याचा प्रयत्न करा, आमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण जनजागृती आणि जे काही चोर असतील त्यांना स्वाधीन करण्याचा पोलिसांकडे प्रयत्न करू. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ देत. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.